आपल्या 1-2 दिवसामध्ये आळ्या येणार नाही, त्यामुळे आपण पूर्णपणे जे शेड आहे ना ते पूर्णपणे स्वच्छ केले, म्हणजे फवारणी वगैरे काढली, कीटकनाशकचं औषध मारलेलं आहे, कारण की कसं यात जर किडे वगैरे असले तर ते पूर्णपणे मरून जाईल. आता हे बघा, या तुम्हाला चंद्रिकाबद्दल सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, याला चंद्रिका म्हणते. आता ह्या चंद्रिकाचा ॲक्च्युअल विषय काय पडतो, आपल्याला काम काय पडतं. आता हे जे आपण हे जे दोरी आहे, ही दोरी कशी विणलेली हे तुम्हाला सांगतो आता. जय श्री महाकाल, नमस्कार, मी हरिओम. कसे आहात? सगळे चांगले असाल. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एक YouTube चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. जर व्हिडिओ नवीन जर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हा एक व्हिडिओ रेशीम उद्योगबद्दल खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण की तुम्ही जसं म्हणता Instagramला तुम्ही जसे मेसेज करताय मला, त्याच्या रिलेटेड मी पूर्णपणे लॉंग व्हिडिओ असेल, सगळी माहिती असेल ते पूर्णपणे YouTube ला अपलोड करतोय. त्यात जर म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की बाबा मी आधी पण 2 व्हिडिओ अपलोड केले, एक तुतीबद्दल होता पूर्णपणे आणि एक शेडबद्दल होता. आता हे जे तुतीबद्दल ही लागवड केलेली आहे आपण तुती, ह्याबद्दल मी पूर्णपणे व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ती किती दिवसानंतर वाढते, तिला काय काय लागतं, पूर्णपणे मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ बघून घ्या, कारण की रेशीम उद्योग जर सुरुवात करायची म्हटल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला तुती लागवड करावं लागते. तुती लागवड झाल्यानंतर आपलं एक शेतामध्ये शेड उभा राहिलं पाहिजे. आता मागं तुम्ही शेड बघत असाल, ह्या शेडचा पण मी आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ जर नसेल बघितला तर तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. कारण की कसं आहे, जेवढी तुमच्याकडे माहिती येईल तेवढं तुमच्या जे डाऊट्स असेल, जे क्वेश्चन असेल, जे पूर्णपणे तुमचं क्लिअर होईल. म्हणजे आपण कसं एक नवीन काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे, पण आपण कन्फ्यूज आहे, आपण त्या रोडवरती जातोय पण त्यामध्ये खूप म्हणजे सरळ जरी म्हणलं तर खूप कन्फ्यूज आहे. आपल्याला प्रॉपर नॉलेज पाहिजे, प्रॉपर माहिती पाहिजे, तेव्हाच आपण ते काहीतरी स्टार्टअप करू शकतो. आता मी ते 2 व्हिडिओ अपलोड केलेले, ते 2 व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आता आज जर म्हटलं तर मी शेडबद्दल सांगणार आहे, कारण की तो व्हिडिओ खूप लॉंग होत होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा आपण शेड कसं उभा करू शकतो, त्याला कोणती सरकारची योजना असते, पूर्णपणे मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. आता मी शेडबद्दलच सांगणार आहे. आता हे बघा, हे आपलं शेड आहे. आता हे शेडचं मी तुम्हाला मागं म्हटलं होतं, याला खांब किती असतं, हे किती रुंदीचं आहे, तुम्ही किती रुंदीचं करू शकता, कोणत्या योजनेतून घेतलेलं आहे, त्याला हिरवी कलरची जी नेट आहे, ग्रीन कलरची जी नेट आहे, आतमध्ये काय आहे ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, बरोबर आहे की नाही. आता आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे बघा, ह्या ज्या चंद्रिका आहे ना, आता ह्या ज्या चंद्रिका आहे, ह्या चंद्रिकाबद्दल मी तुम्हाला आज बोलणार आहे. आणि आतलं जे आहे ना, तुम्हाला आतमध्ये दाखवतो शेडच्या. आता जे आतमधलं जे आहे ना, त्या आतमधलं शेडचा विषय कसा माहिती आहे का, ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे सरळ जरी म्हटलं तर हे जे रॅक आहे ना आपले, हे रॅक तुम्ही कसे करू शकता हे पण तुम्हाला मी आज सांगणार आहे. मला आणखी एक दोघा जणांनी कमेंट केल्या होत्या शेडबद्दलच्या व्हिडिओला, ते पण मी त्या ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे डाऊट क्लिअर करेल, ठीक आहे. तुम्हाला मागं पूर्णपणे मागच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे तुम्हाला माहिती दिली ती शेडचं रुंदीचं वगैरे काय, ग्रीन नेट वगैरे कसं आहे, आतमध्ये कसे आहे, पोते काऊन लावलेले आणि वरती पण ना आपण ह्या ज्या शेडला आहे हे वरती पूर्णपणे स्प्रिंकलर लावलेले, कारण की आता सध्या उन्हाळा खूप आहे आणि उन्हाळा खूप असल्यामुळे ना ते खूप तापतं. तापल्यामुळे ना सध्या टेम्परेचर ठेवण्यासाठी आपण तसं केलेलं आहे. शेड साईडनं ना आता तुम्ही ही बघा, ही नळी बघत असाल, ही नळीचा विषय कसा माहिती आहे का, ही नळी ना आपण ह्या नळीद्वारे ठिबकना पूर्णपणे वरती पाणी सोडतो आणि हे जे आहे ना पूर्णपणे वल्ल होतं आणि जी हवा वगैरे येत असते ना ती पूर्णपणे हवा थंडी जाते. म्हणजे असं नाही की बाबा मी जसं केलंय तसंच तुम्ही पण करू शकता. शेडचं टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी, शेड आतमध्ये थंड राहण्यासाठी तुम्हाला जे जे वाटेल ते ते तुम्ही करू शकता. मी केलेलं आहे, शेडच्या साईडना पूर्णपणे ठिबक लावलेलं आहे, त्याद्वारे पाणी खाली येतं. वरती सिमिटी पत्र आहे, सिमिटी पत्रावर मी स्प्रिंकलर लावलेले, स्प्रिंकलरद्वारे ते पत्र पण थंड पडते. म्हणजे सांगायचं कसं विषय माहिती आहे का, आतमध्ये आळ्यांना सगळं पूर्णपणे थंड लागतं. टेम्परेचर समजा एक्झाम्पल जर समजा 20 जर असलं तर 24 घंटे 20 लागतं, म्हणजे रात्री थोडं कमी झालं तरी चालेल, त्याच्यात काही विषय नाही. फक्त जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहिलं पाहिजे. टेम्परेचर जर मेंटेन नसलं ना तर त्या आळ्या पाला खात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर विषय म्हटलं तर आपल्या एक 2 दिवसामध्ये पूर्णपणे आळ्या येत आहे पूर्णपणे. म्हणजे मला जेवढी माहिती देता येईल डे 1पासून डे 28पर्यंत मी लॉंग व्हिडिओ YouTube ला टाकणार आहे, त्यामुळे पण एक सबस्क्राईब करून ठेवा. कारण की मी पूर्णपणे जशी माहिती होईल माझ्याकडं, एडिटिंग वगैरे असेल, शूट वगैरे असेल, हे पूर्णपणे मी माहिती करून डेली किंवा एक दिवसाआड YouTube ला अपलोड करणार आहे. आता राहिला विषय शेडचा, मी मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं ते मित्राचं शेड होतं आणि हे जे आपलं शेड आहे, आता इकडं बघा, ही तुती जी आहे ना, हे आपली तुती पूर्णपणे आता ह्या बॅचला खायला काम येणार आहे. आता बघा शेडमध्ये आल्यानंतर ना हे आपली अशी एक जाळी असते, म्हणजे हे जर पूर्ण असं लॉक असतं, लॉक असल्यानंतर जरी म्हटलं तर ही पूर्णपणे जाळी ना अशी असते आणि म्हणजे आतमध्ये वगैरे काही जाऊ नये म्हणून म्हणजे अशी साईडला आता आपण करून दिलेली आहे. आपल्या 1-2 दिवसामध्ये आळ्या येणार नाही, त्यामुळे आपण पूर्णपणे जे शेड आहे ना ते पूर्णपणे स्वच्छ केलेले, म्हणजे फवारणी वगैरे काढली, कीटकनाशकचं औषध मारलेलं आहे, कारण की कसं यात जर किडे वगैरे असले तर ते पूर्णपणे मरून जाईल. सगळ्यात जर महत्त्वाचं जर म्हटलं ना, आपण शेडच्या ना चारही पण साईडना पूर्णपणे अशी पन्नी टाकलेली आहे. म्हणजे या पन्नीचा विषय काय माहिती आहे का, जेव्हा आपण तुम्ही माझ्या व्हिडिओ Instagramच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल किंवा आपली बॅच गेल्यानंतर ते थोडे थोडे हे असतं, ते खाली जर पडले ना तर त्यातली ती उजी माशी नावाची एक उजी नावाची माशी एक बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर ती दुसऱ्या बॅचचं जे आळ्याला असतं ते पूर्णपणे ती आळ्या खाऊन घेत असतं, त्यामुळे पण भरपूर बॅच फेल होता आणि भरपूर कोस कमी निघतो. म्हणूनच त्यामुळे आपण ह्याच्या शेडमध्ये ना चारही साईडनं पूर्णपणे थप्पडा धरलेला आहे. म्हणजे जर समजा ते जरी म्हटलं तर कोस गेल्यानंतर ज्या माशाचे हे असतं उत्पन्न ज्यातनं होत्या ते खाली पडतं, जमिनीत पडतं. जमिनीत असल्यानंतर एक 5 किंवा 6 दिवसामध्ये त्याच्या भरपूर मोठ्या माशा होत्या. त्यामुळे आपण बॅच गेल्यानंतर डायरेक्टच तुम्ही बघत असाल डायरेक्ट पन्नी टाकून दिली, म्हणजे त्या वरती येऊ शकत नाही आणि त्या आळ्यांना काही खाऊ शकत नाही, म्हणजे खालच्या खालीच मरून जातील त्या, कारण की आपण थप्पडा धरलेला आहे. आणि हे पूर्णपणे आपण शेडच्या चारी साईडने टाकलेलं आहे. आता महत्त्वाचं जर म्हटलं तर आपण हे सगळं काढलं होतं आणि याच्यावर पण तुम्ही बघू शकता याच्यावर असं माती वगैरे टाकलेली आहे आणि याच्या खाली दाबून दिलेले आहे. आता याच्या खाली हे एक तप्पड आहे, समजा एक व्हाईट कलरची नेट आहे आणि हे बघत असाल तुम्ही हे पोते आणि इकडची ग्रीन कलरची नेट आहे. बस एवढंच प्रोटेक्शन फक्त आपल्या शेडला आहे, बाकी काहीच नाही. आणि ह्या प्रोटेक्शनमुळेच भरपूर आधार पडतो. आता हे बघा, या तुम्हाला चंद्रिकाबद्दल सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, याला चंद्रिका म्हणते. आता ह्या चंद्रिकाचा ॲक्च्युअल विषय काय पडतो, आपल्याला काम काय पडतं बघा. हे एक चंद्रिका मी तुम्हाला ना साईडला घेऊन दाखवतो बरं, नेमकं तिचं स्ट्रक्चर वगैरे कसं आहे. आता बघा, एक चंद्रिका जर मी साईडला घेतली ना तर ह्या चंद्रिकाला असा व्ही शेपमध्ये किंवा एन शेपमध्ये पूर्णपणे एक शेप दिलेला असतो ह्या चंद्रिकाला. आता ह्या चंद्रिकाचा ॲक्च्युअल उपयोग काय, जेव्हा पूर्णपणे ज्या आळ्या असतात रेशीमच्या आळ्या, त्या पूर्णपणे पाला खाल्ल्यानंतर जेव्हा त्या कोस तयार करायला सुरुवात करत्या, जेव्हा म्हणजे पूर्णपणे आळ्यांनी पाला खाल्ल्यानंतर त्या वरती चढत्या, चंद्रिकावर चढत्या आणि त्यांना ना एक स्पेसिफिक जागा भेटते आपल्याला त्यांना कोस तयार करायला. म्हणजे चंद्रिका जर नाही टाकला तरी चालेल, हरकत नाही, पण कसं असतं माहिती आहे का, चंद्रिका टाकल्यानंतर त्यांना जागा भेटते आणि त्या चांगला म्हणजे कडक असेल, चांगला असेल, चांगल्या प्रकारे असेल, त्या कोस तयार करतात. चंद्रिका नाही टाकलं तर असं नाही की बाबा तुम्ही चंद्रिकाच टाका म्हणून, पण चंद्रिका टाकल्यानंतर फरक पडतो. बिना चंद्रिकाचाही आळ्या कोस तयार करते, पण तो कोस जो आहे तो कमजोर होतो. आणि चंद्रिका जर टाकल्या तर चंद्रिकानंतर त्या चांगल्या कोस तयार करते आणि आपल्याला वेचायला पण इझिली जातो. चंद्रिका जर नसल्या तर तुम्ही त्याच्यावरच जर त्यांनी कोस तयार केला तर ते वेचायला अवघड जातं कोस आणि त्याला कचरा पण भरपूर लागतं. आणि तुम्ही जर अशा चंद्रिकावर जर समजा टाकलं तर याच्यात कसं माहिती आहे का, याच्यावरती आळ्या आता खाली समजा एक्झाम्पल घ्या, खाली याच्या जमीन आहे, म्हणजे जमीन आहे ना, जमिनीवर तुम्ही एक्झाम्पल घ्या समजा याला पाला आहे पूर्णपणे, काळ्या आहे पालाचा, आणि काड्या असल्यानंतर याच्यावर आपण चंद्रिका टाकल्या, चंद्रिका टाकल्यानंतर आपण त्याच्या आता याच्यावर समजा हे बघा तुम्ही पांढरं पांढरं याच्यावर असेल, आता हे नेमकंच आपण जी बॅच घातली ना त्याच्यावरची चंद्रिका आहे. आता याच्यावर कसं माहिती आहे का, याच्यावर आळ्या चढत्या आणि समजा इथं कोस तयार करल, इथं करल, इथं करल, इथं करल, खालून ह्या साईडला इथं कोस तयार करल. म्हणजे हे सगळं झाल्यानंतर आपण काय करणार, शेवटला आपण त्याला असं उचलणार, असं इथं कुठंतरी लटकून देणार आणि असा कोस तयार गोळा करून आपल्या म्हणजे कशात पण आपण टाकून देणार. म्हणजे याचा एक महत्त्वाचा फायदा काय की बाबा आपण कोस आपला चांगल्या प्रकारे निघेल, कोस चांगल्या प्रकारे निघेल तर मार्केटला पण त्याला चांगला भाव लागेल. आता हा उपयोग आहे चंद्रिकाचा. आता तुम्हाला आतलं सांगतो की आपण शेडचं जे शेड कसे आपण विणलेले, कसे बांधलेले. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं शेडच्या की आपले जे हे रॅक आहे, हे रॅक किती बाय कितीचे आणि किती टोटल शेडमध्ये जरी म्हटलं तर 4 रॅक आहे आपले, हे 1 2 ह्या रॅकला आणि तिकडं आणि तिकडं 2 असे म्हणजे जवळपास जरी म्हटलं ते 4 आहे. आणि 4 जर असले ना तर एक्झाम्पल जरी म्हटलं तर 100-150 जरी आपण आळ्या आणल्या, 150 जरी आणल्या तर जवळपास ह्या रॅकमध्ये, ह्या रॅकमध्ये आणि ह्या रॅकमध्ये 3 रॅकमध्ये 150 आळ्या ज्या आहे, इकडं 3 आणि तिकडं 3 पूर्णपणे होऊन जातात. तुमचं जर जास्त असेल की बाबा आपण 200 आणणार, 250 आणणार, 300 आणणार, तेव्हा हे जे पूर्णपणे इकडनं 5 आणि तिकडनं 5 रॅक पूर्णपणे भरता. नाहीतर समजा 100 किंवा 150 आणल्या तर 3 रॅकमध्ये पण तुमचं होऊन जातं. असा काही विषय नाही की बाबा त्याला तेच लागतं. आता जर महत्त्वाचं जर म्हटलं तर मी तुम्हाला हे सांगतो की आपण जे हे रॅक आहे, हे रॅकला समजा आता इथं एल्डिंग मारलेली, हे याचं स्ट्रक्चर बघा कसं येतं. आणि हे प्रत्येक स्ट्रक्चरला एकच केलं आहे, म्हणजे आतून हा पोल आहे, खालून हा आहे आणि हा इथून आहे. म्हणजे कसं नंतर पाला टाकायला पण याला अडचण होत नाही. याचं स्ट्रक्चर असं आहे पूर्णपणे सेम टू सेम. आता हे बघा, हे असं म्हटल्यानंतर हा बा, हे पण असंच आहे, फक्त हे एका रॅकमध्ये समजा असं एक्झाम्पल. हा, आता हे जे आपण हे जे दोरी आहे, ही दोरी कशी विणलेली हे तुम्हाला सांगतो. आता आधी महत्त्वाचं जर म्हटलं ना, आता आपण सगळ्या रॅकच्या खाली ना असे गट्टू ठेवलेले, दगडं ठेवलेले, असे काही पण जमतं, त्याला काही हरकत नाही आहे. आता हे काऊन ठेवलेले, समजा तुम्ही एक्झाम्पल जर आपली आळी जर खाली मरून पडली, याच्यावर मुंग्या येते, किडे येते, आणि आपण आता याच्यावर विजेता जर म्हणजे समजा एक पावडर जरी मारलं तर हे पावडर जर मारलं तर याच्यावर मुंग्या वरती चढू शकत नाही शेडवरती. आणि हे प्रत्येक आपण रॅकला हे दगडं ठेवलेले, म्हणजे त्या रॅकून मुंग्या वरती चढू शकत नाही आणि वरती चढल्यानंतर त्या <clears throat> आळ्याला त्या मुंग्या खाऊ शकत नाही. म्हणजे कोणताही कीटनाशक असो बाबा, कोणताही किडा असो, तो वरती चढू शकत नाही. त्यामुळे आपण ते प्रत्येक गट्टूवर ते पावडर ठेवतो बॅचला. आता मी तुम्हाला सांगेलच उद्या नंतर परवाच्या व्हिडिओमध्ये. रॅकला जर म्हटलं तर माझा जो सपोर्ट आहे ना तो फक्त ह्या दोरीचा आहे. आता ह्या दोरीची अशी विणावं लागते. आता त्याच्यात अंतर बघा तुम्ही, हे 4 आणि हे 4 बोट एवढं अंतर आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानं पण अंतर ठेवू शकता, त्याच्यात काही विषय नाही. आणि हे जे आहे ना, आता समजा आपण एक्झाम्पल, आता हे बघा, आता हा जर धागा आपण जर असा लावला, असा एक पूर्णपणे, आता हा धागा जर आपण असा पूर्ण लावला तर इकडचा जो धागा आहे ना, एक वरतून घ्यावा लागतो आणि एक धागा खालून घ्यावा लागतो. हे बघा, एक धागा वरतून घ्यावा लागतो आणि हा धागा खालून घ्यावा लागतो. म्हणजे असं परत अल्टरनेट अल्टरनेट घ्यावं लागतं. जर सगळंच वरतून जर घेतले तर ह्या दोरीवर, आता हे जर सगळे असेच सगळे असे धागे जर पूर्णपणे आपण वरतून जर घेतले तर ही जी खाली राहील ना, ही खाली राहिल्यामुळे हिच्यावर पूर्णपणे दाब येईल आणि ही तुटू शकते. आणि मधल्या जर आळ्या असल्यानंतर तुटल्या तर आपण आळ्यांना शिफ्ट दुसरीकडे करायला करू शकतो, पण त्याला खूप मोठा प्रॉब्लेम होतो. त्यामुळं अल्टरनेट घेतल्यामुळं खालच्यावर ताण येत नाही आणि वरच्या दोरीवर पण ताण येत नाही. अल्टरनेट अल्टरनेट आपण पूर्णपणे विणून घेतलेलं आहे. आता तुम्ही जर शेडमध्ये जर समजा रॅक आणून ठेवले, रॅकमध्येच एल्डिंग मारली, म्हणजे शेडमध्येच जर एल्डिंग मारली, शेडमध्येच विणलं तरी चालतं, त्याला काही हरकत नाही. फक्त हे पूर्णपणे असं स्ट्रक्चर पाहिजे. आता आपलं सध्या असं खाली वगैरे पूर्णपणे स्ट्रक्चर बघा. आणि आपण समजा हिवाळ्यात ना असे लाईटं लावले होते टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी, म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर कोणी कोणी काय करतं, कूलर ठेवतं, भरपूर अशा गोष्टी करतं. टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी जे तुम्हाला लागेल ते तुम्ही करू शकता. म्हणजे आपण सध्या तरी समजा वरती स्प्रिंकलर असेल, साईट नाही असेल, जेवढा प्रयत्न असेल तेवढा प्रयत्न आम्ही टेम्परेचर मेंटेन ठेवण्याचा करतो, कारण की त्यावरच भरपूर मोठं असतं, त्यावरच आळ्याचं डिपेंड असतं की आपण आळ्या टेम्परेचर मेंटेन असल्यानंतर आळ्या पाला किती खाणार, कसं तो कोस तयार करणार, हे पूर्णपणे. हे आपलं शेड आहे, मी तुम्हाला शेडबद्दल पूर्णपणे सांगितलं. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ क्लिअर नसेल तर मागच्या व्हिडिओ मी सोडलेलाच आहे, तो पण व्हिडिओ बघा. आणि शेड ना आपण समजा असा शेड आहे ना, तर बघा इकडं 2 तुतीचे प्लॉट आहे, इथं एक नवीन केलेलं आहे, आणि वरती एक तुतीचा प्लॉट आहे, इथं एक तुतीचा प्लॉट आहे, आणि खाली तुम्ही बघत असाल तिथं एक तुतीचा प्लॉट आहे. ते चारही साईडनं तुतीचे प्लॉट आहे आपले आणि मधात शेड आहे. जर तुम्ही समजा कोपऱ्यात जर तुती लावत असाल आणि ह्या कोपऱ्यात जर शेड लावत असाल तर ते चुकीचं आहे, कारण की तुम्हाला पाला डोक्यावर आणून टाकावा लागतो, ते खूप हार्डली जातं. त्यामुळं मधात शेड ठेवा आणि चारही साईडनं तुम्ही जे असेल तुमचं समजा अर्धा एकर अर्धा एकर अर्धा एकर तसं तुम्ही तुती लागवड करू शकता. तुती लागवड कशी करू शकता याचा पण व्हिडिओ अपलोड केला आहे आपल्या YouTube चॅनलला, तो एकदा बघून घ्या. आणि आता मला तरी असं वाटतं की बाबा शेडबद्दल मी पूर्णपणे तुम्हाला माहिती दिली, तुतीबद्दल मी तुम्हाला पूर्णपणे माहिती दिली. आता मी उद्या किंवा परवापासून आपली एक नवीन बॅच येते आहे 110 किंवा 100 आळ्याची. त्या आळ्यामध्ये आल्यापासून मी तुम्हाला माहिती देईल. जर समजा फुल एक Vlog असेल, फुल एक व्हिडिओ असेल, ते पूर्णपणे 21 दिवसात, तर त्यामध्ये कवर सांगाल. आणि त्यात जर नसेल जमत तर मी समजा 2 दिवसाचा एक, एका दिवसाचा एक किंवा 3 दिवसाचा एक करून असं व्हिडिओ पूर्णपणे आपल्या YouTube ला टाकल. आणि रेशीम उद्योगबद्दल माझ्याकडनं जेवढी माहिती होईल तेवढं पूर्णपणे मी देईल. आळ्या आणल्यानंतर त्या कशा ठेवायच्या, त्यांना पाला किती लागतो, मेंटेन किती ठेवावं लागतं, टेम्परेचर वगैरे, पाला टाकल्यानंतर त्यांना कीटकनाशक वगैरे असेल खाली कोणतं टाकावं लागतं आधी नंतर वगैरे पूर्णपणे मी तुम्हाला माहिती देईल. त्यामुळे काळजी करू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओचा एंड आपण इथंच करू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. ज्याला रेशीम उद्योग सुरू करायचा आहे, तुमच्यासोबत असो, पार्टनर असो, एकट्याला असो, त्याच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगच्या आळ्यापाशी डायरेक्ट.